नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ऍग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पेरू लागवड करावी का आणि करावी तर कोणी करावी, कोणाला करायला चालेल? कारण शेतकरी बांधवांनो, सध्या ट्रेड जर बघितलं तर इतके भयानक प्रमाणात लागवडी होते पेरूच्या, तैवान पिंकच्या, खूप जबरदस्त प्रमाणात लागवडी होते. आणि याच्यात काय होतं आहे, नवीन शेतकरी किंवा पारंपरिक पिकांना कंटाळलेले, त्यामुळं की काहीतरी नवीन करावं, फळबाग करावी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या यूट्यूबवर व्हिडिओ बघून भरपूर शेतकरी लागवडी करायला सुटलेत. लागवडी बी भयानक होते, जबरदस्त रोपं येते, लाखो लाखो रोपं विकली जाते एका एक एक महिन्यात. परंतु महत्त्वाची गोष्ट, कुठलीही गोष्ट करत असताना त्याची पूर्ण डिटेल घ्या शेतकरी बांधवांनो. नुसतं मोबाईलवर बघून, यूट्यूबवर बघून किंवा कोणाचे तरी व्हिडिओ, कोणाचं तरी मनोगत की 12 लाखाचा झाला आणि 15 लाखाचा झाला. कारण ज्या गोष्टी कोणत्याही सुरुवातीला आपण करायचा निर्णय घेतो तेव्हा सगळ्या सोप्या वाटतात, सगळा आपण हिशोब लावत असतो की एवढं एवढं येईन, एवढं निघेन, इतका भाव जाईन, पण काही हातात राहत नाही. मी माझी खरी गोष्ट सांगतो ना, आपण जे तेच खरं सांगतो शेतकऱ्यांना, उगीच काहीतरी सांगायचं म्हणून नाही. तुम्हाला सांगतो, आपलाही एक अंदाज होता लागवड करत असताना, झाली लागवड, डेव्हलप झालं, छाटणी झाली, माल लागला, फॉर्मिंग झाली, 60,000 फॉर्म बसवला. आपण सरासरी एक हिशोब केला की 300 ग्रॅमचं फळ बसेन, 7 एक 18 टन तर सीधं सीधं येतं आहे, 18मधनं नाही जास्त 15 टन तरी येईन. 50-60 गेल्या वर्षी जागेवरनं उचलला जात होता पेरू 50-60च्या भावानं. तर त्या हिशोबानं जेव्हा खरं माणूस त्या गोष्टीत कुदतो, जेव्हा त्या क्षेत्रात प्रत्यक्ष उतरतो माणूस, तेव्हा ज्या ज्या अडचणी येतात आणि तेव्हा खरं समजतं की काय अडचणी आहेत आणि नेमकं खरं काय होतं. म्हणून शेतकरी बांधवांनो, पेरू लागवड करत असताना पहिली गोष्ट जमिनीची निवड. जमीन ही हलक्या तर मध्यम प्रकारची असायला पाहिजे, मुरमाड असली तर अतिउत्तम, निचरा होणारीच पाहिजे. राहिली गोष्ट, काळे जमिनीत लागवड करता येते, परंतु फक्त वरच्यावर काळी माती असली, 2-2.5 फुटावर मुरुम असणं गरजेचंच आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, चुनखडीयुक्त जमीन नको आहे, कारण बऱ्यापैकी काही शेतकरी माती परीक्षण न करता लागवडी करता आणि चुनखडीमुळं झाडं 1-2 वर्षात डम्पिंग होऊन बाग पूर्ण खलास होते. त्यामुळं या गोष्टी बघणं खूप महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो, कारण शेती ही अशी गोष्ट आहे जिथं 90% लॉस समजून चालतो माणूस आणि ते परिस्थिती आहे रिअलमध्ये. म्हणून आपण जिथं पैसे घालतोय, एवढी मेहनत करतोय, तर त्या गोष्टीचं चीज व्हायला पाहिजे. नुसतं काहीतरी बघून, व्हिडिओ बघून, कोणाचं बघून नुसतं लावत सुटू, कारण ते दुसरी गोष्ट त्याच्यातलं आपल्याला नॉलेजही पाहिजे की त्याला नेमकं काय काय खर्च येतो, काय काय कामं, काय रोग येतात, काय कीड येते, कसं नियोजन करावं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. बरेच आपल्या एरियातलेच काही शेतकरी जे अक्षरशः काळ्या जमिनीत लागवड झाली 12,000 रोपांची, परंतु हातात माल काहीच आला नाही, 12 किलोही माल हातात आला नाही. तर विचार करा शेतकरी बांधवांनो, त्या शेतकऱ्याची 12,000 रोपं, त्यामागं ड्रीप, मेहनत, खर्च, फॉर्मिंगचे तर पाडी झाली नाही, कडी ड्रॉपिंग झाली पूर्ण, तर किती नुकसान झालं असेल. तर त्यामुळं काही करत असताना पेरू लागवड करायची असेल, आहे परवडेबल आहे मी सांगतो, परंतु जर तुम्ही योग्य नियोजनद्वारे केलं, सगळ्या प्रकारे माहिती घेतली, सगळी व्यवस्थित पूर्ण प्रॉपर नियोजन केलं तरच तुम्हाला परवडणार आहे. नाहीतर नुसतं व्हिडिओ बघून लावलं आणि याला विचारू त्याला विचारू, मग अडचणी येतात तेव्हा कोणी फोन उचलत नाही, काय होत नाही, माहिती भेटत नाही, त्यामुळे बऱ्यापैकी टाईम निघून गेलेला असतो आणि बरंच नुकसान होत असतं. म्हणून महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, चांगले सक्सेस फार्मरला व्हिजिट करा, सेमिनार अटेंड करा, शिबिर अटेंड करा. खूप चांगले लोक आहेत बाकीचे, चांगल्या प्रकारे माहिती देत असतात. म्हणून या गोष्टी महत्त्वाच्या आहे. कारण आज मार्केटची परिस्थिती बघता आत्ता कुठंतरी मार्केट 5-10 रुपयांनी सुधारलं आहे, नाही तर गेल्या महिन्याभरात 18 आणि 15 आणि 20 रुपये आणि 10 रुपये आणि 12 रुपये जागेवर पेरू खरेदी केला जात होता. पेरू हा कमीत कमी 25 ते 30 रुपये तरी गेला पाहिजे आणि ते पण चांगलं टनेजमध्ये निघालं बऱ्यापैकी. तुम्ही समजा पहिला भार नंतर दुसऱ्या भाराला कडी निघाली नाही पाहिजे तशी, ह्याही देखील अडचणी येतात भरपूर. म्हणून एवढा खर्च करतोय ना, तर सगळ्या गोष्टी प्रॉपर तपासा, प्रॉपर व्हिजिट करा, सगळं माहिती घ्या की जमीन कशी पाहिजे, अंतर व्यवस्थित काय घेतलं गेलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात आपल्याला त्रास होणार नाही. अंतरची गोष्ट महत्त्वाची. आता कमी क्षेत्र असलेले शेतकरी जेव्हा लावता की त्यांचं आंतरपीक घेण्याचाही विचार असतो, एक दोन बहार का असेना पण आंतरपीक घेतलं गेलं पाहिजे. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुम्ही 8 बाय 5 किंवा 10 बाय 4, 9 बाय 4, 9 बाय 5 ह्या अंतरानं आणि शक्यतावर परफेक्ट माप मी तर म्हणतो पेरूसाठी 8 बाय 5 आहे. जर समजा तुम्हाला आंतरपीक नाही बी घ्यायचं असेल पण तरी 8 बाय 5 परफेक्ट माप आहे. कारण मग अंतर्गत मशागतीला म्हणा किंवा नवीनही असलो परंतु बांधणी असो, फॉर्मिंग असो, माल काढणं असो, बऱ्याच गोष्टींना खूप सोपं जातं. कारण एखाद्या वेळेस शेतकरी जास्त झाडं बसावी, जास्त उत्पन्न यावं म्हणून खूप कमी अंतर करून टाकतात, तर त्याला खूप मोठ्या अडचणी येत असतात. म्हणून महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो, प्रॉपर खरोखर व्हिजिट करा जिथं सक्सेस झालेले फार्मर आहेत. आणि राहिली गोष्ट 12-15 लाख कमवणारे बी शेतकरी आहेत, पण ते दिवस आता नाही. मार्केट भविष्यात सुधारेल तर परत तशी गोष्ट होऊही शकते, परंतु सध्या तरी या वर्षाच्या मार्केटचा हिशोब केला तर 12-15 लाखाचा विषय सोडून द्यायचा. फक्त आपला लागलेला खर्च काढून आपले पारंपरिक पिकात आपले 15, 20, 30 हजार राहत नाही, याच्यात 50,000, 1 लाख जरी राहिले तरी चालतील. या हिशोबानं जर लागवड करायची असेल तर बिनधास्त पेरू क्षेत्रात उतरा, फळबागेत उतरा. परंतु कोणासारखे व्हिडिओ बघून माझे बी 12 येतील नि 15 येतील नि एक वर्षात 24 लाख नि ते गोष्टी सोडून द्या. कारण जेव्हा प्रत्यक्ष त्या क्षेत्रात उतरतो माणूस तेव्हा समजतं, नुसतं मोबाईलवर गणित लावून एवढा टन माल, एवढे फॉर्मिंग नि इतका ग्रॅमचं फळ आणि एवढं फळं आणि इतका टन माल निघेन, काही शाश्वती नाही आहे. आपल्याला अंदाज 15 टनाचा होता, 60 रुपये भावाचा होता, परंतु माल निघाला 10-11 टन, भाव गेला 30 रुपयेपासून तर 45 रुपयापर्यंत. खर्च निघून आपल्याला तर लाख दीड लाख रुपये राहिलेत. परंतु या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, म्हणून प्रॉपर ताल तपास करूनच या क्षेत्रात उतरा. धन्यवाद.